नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण भागपेढी पद्धती म्हणजे काय आणि त्याचे फायदे किंवा महत्त्व काय आहे याविषयी विचार करणार आहोत. भागपेढी पद्धती म्हणजे प्रतिभूती ठेवण्याचे मध्यवर्ती ठिकाण अशी केलेली आहे. डिपॉझिटरी ही अशी संस्था आहे की जी प्रतिभूतीची मालकी सभासदाच्या वतीने इलेक्ट्रॉनिक पद्धतीने हस्तांतरित करते. ही अशी संस्था की जी गुंतवणूकदाराच्या विनंतीनुसार प्रतिभूती इलेक्ट्रॉनिक पद्धतीत ठेवते व प्रतिभूतीच्या व्यवहारासंबंधी सेवा पुरवते. आता डिपॉझिटरीची स्थापना म्हणजे भागपेढीची जी काही स्थापना आहे ती एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जर्मनी येथे झालेली दिसते. भारतात डिपॉझिटरी कायदा एकोणीसशे शहाण्णव साली आला. भारतीय अर्थव्यवस्थेच्या उदारीकरणाच्या धोरणामुळे व एकोणीसशे एक्क्याण्णवपासून आर्थिक क्षेत्रातील सुधारणांमुळे भारतीय भांडवल बाजाराची प्रगती झालेली आपल्याला दिसून येते. आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धात्मक प्रणालींमध्ये सुधारणा करून अर्थव्यवस्था बळकट करण्याची गरज होती आणि त्यामुळे प्रतिस्पर्धी बहु डिपॉझिटरी पद्धतीचा स्वीकार केला गेला. भागपेढी पद्धत म्हणजे डिपॉझिटरी. आता या डिपॉझिटरी भारतामध्ये दोन प्रकारच्या आहेत. एक आहे ती एस एल डी एल आणि दुसरी जी आहे ती सी डी एस एल. या दोन पद्धतींच्या आधारे हा डिपॉझिटरीची जी काही कामकाज आहे ते कामकाज केलं जातं. म्हणजेच प्रतिभूती सुरक्षित ठेवल्या जातात, त्यांना एक विशिष्ट ओळख क्रमांक असलेला डीमॅट खात्यामध्येच त्या ठेवल्या जातात. वाटप व हस्तांतरण हस्तांतरणादरम्यान प्रतिभूतीची कोणतीही भौतिक हाताळणी होत नाही आणि खात्यामधील प्रतिभूतींचे हस्तांतरण नोंदी करून केले जाते. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर भागपेढी पद्धतीमध्ये डिपॉझिटरी ही इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये भाग सुरक्षित ठेवणारी, एक परिरक्षण करणारी ही एक पद्धती आहे. त्याला कस्टोडियन असं म्हटलेलं आहे. आणि भागपेढीचा प्रतिनिधी हा गुंतवणूकदार आणि भागपेढीमधला मध्यस्थ आहे किंवा तो दुवा म्हणून देखील काम करणार आहे. तर अशा पद्धतीचा भागपेढीचा अर्थ आहे. यामध्ये एक मुद्दा महत्त्वाचा असतो तो म्हणजे डिपॉझिटरी ही सर्वस्वी जे कामकाज चालतं डिपॉझिटरीमध्ये ते संपूर्णपणे इलेक्ट्रॉनिक्सच्या पद्धतीनेच कामकाज चालत असतं. यामध्ये प्रतिभूती सुरक्षित राहतात, त्यांना एक विशिष्ट ओळख क्रमांक दिला जातो, त्याला डीमॅट अकाउंट असं म्हटलं जातं. तर हा जो डीमॅट अकाउंट आहे त्या डीमॅट खात्यावरच या सर्व प्रतिभूती सुरक्षितपणे इलेक्ट्रॉनिक्सच्या स्वरूपात हे सुरक्षित राहू शकतात आणि त्यांचं हस्तांतरणाची देखील पद्धती या सोप्या होऊ शकते, सोप्या पद्धतीने हस्तांतरण देखील होऊ शकतं. अशा पद्धतीने भागपेढी पद्धतीचा अर्थ आपल्याला सांगता येईल. आता त्याचं महत्त्व हे भांडवल बाजारामध्ये आहे. यशस्वी भांडवल बाजाराच्या यशस्वी संचालनामध्ये किंवा यशस्वी कार्यामध्ये डिपॉझिटरी ही महत्त्वाची भूमिका बजावते. याचं कारण काय आहे तर कागदी स्वरूपामधले जे काही प्रमाणपत्र होते त्यामध्ये ते देताना किंवा हस्तांतरण करताना, खरेदी करताना, विक्री करताना ते संख्येने जास्त कागदपत्र हाताळण्याची समस्या होती किंवा जे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं अनेक प्रकारच्या अडचणी त्याच्यामध्ये येत होत्या, त्या समस्या दूर होतात, दूर केल्या जातात. त्यानंतर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कागदविरहित व्यापाराची संधी मिळते. इथे डिमॅट खातं हे त्याच्यासाठी काढावं लागतं आणि त्या खात्यांमधून अत्याधुनिक पद्धतीने भागांचं हस्तांतरण होऊ शकतं, भागांचं त्या ठिकाणी संक्रमण करता येऊ शकतं. भाग हे प्रमाणपत्र विरहित कागदी स्वरूपात न त्या ठिकाणी देता इलेक्ट्रॉनिक्सच्या स्वरूपामध्ये सुरक्षितपणे त्या खात्यावरती जमा होऊ शकतात. प्रमाणपत्र सांभाळणं, ते साठवून ठेवणं, ते हाताळणं यापासून सुटका होते. त्याच्यामुळे जे होणारे समस्या आहेत, अडचणी निर्माण होतात, त्या त्यापासून सगळ्यांचा बचाव होऊ शकतो. आणि चौथा मुद्दा येतो त्याच्यामध्येच भागपेढीच्या पद्धतीच्या महत्त्वामध्ये भौतिक स्वरूपातील प्रतिभूती प्रमाणपत्र सांभाळणे किंवा हाताळणे यावरील खर्च व श्रम यांची याच्यामध्ये बचत होते. ते का होते तर तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. आता पुढचा जो घटक त्याच्यामध्ये पाहायचा आहे तो भागपेढी पद्धतीचे फायदे काय आहेत, त्या फायद्यांचा विचार आपल्याला करायचा आहे. पहिला जो आहे तो गुंतवणूकदाराच्या दृष्टीने असलेले फायदे. पहिला फायदा आहे जोखमीचे निर्मूलन. भौतिक प्रमाणपत्र जे काय आहे म्हणजे कागदी प्रमाणपत्र, कागदी दाखला जो दिला जातो त्यामध्ये सर्व जोखमीचे निर्मूलन होते. जसे की विलंब, गहाळ होणे, चोरीस जाणे, खराब होणे, हाताळणे, फाटणे या सगळ्याचं हा जो धोका आहे हा धोका इलेक्ट्रॉनिक्सच्या स्वरूपामध्ये प्रमाणपत्रामध्ये काहीही येत नाही. त्यामुळे गुंतवणूकदाराच्या दृष्टीने फायदेशीर आहे की धोकाचं निर्मूलन होतं, जोखमीचं निर्मूलन होतं. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे सुरक्षितता. सुरक्षिततामध्ये भांडवल बाजारामध्ये बाजारातील प्रतिभूती हाताळणी करण्याचा सर्वात सुरक्षित मार्ग आहे. संपूर्ण पद्धती डिपॉझिटरी कायद्याअंतर्गत कार्य करते. सेबीद्वारे त्याच्यावरती परीक्षण केलं जातं. सेबी ही या संपूर्ण कार्यपद्धतीची तपासणी करण्याचं काम करते. त्यामुळे उदाहरणार्थ गुंतवणूकदार त्याचे खाते फ्रीज मोडमध्ये ठेवण्याची सूचना डी पीला म्हणजे डिपॉझिटरी पार्टिसिपंटला देऊन अनपेक्षित जमा प्रतिभूतींच्या नावे टाळू शकतो. म्हणजे सुरक्षितता या ठिकाणी प्रदान केली जाते. संपूर्ण डिपॉझिटरी ही सुरक्षितता प्रदान करत असते आणि या सर्वांवरती सेबी ही या सर्वांवरती लक्ष ठेवून असते. सेबी ही एक स्वायत्त संस्था त्याचं परीक्षण देखील करत असते, जेणेकरून जे गुंतवणूकदार आहेत त्यांना पुढे जाऊन कोणत्याही प्रकारच्या समस्या येऊ नयेत, त्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये, यासाठी सुरक्षितता प्रदान करण्याचं कार्य हे भागपेढीच्या माध्यमातून करता येऊ शकतं. तिसरा आहे सोपे भाग हस्तांतरण. हस्तांतरण अर्ज भरणे, सादर करणे आवश्यक नसते, कारण ते इलेक्ट्रॉनिक्सच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी खात्यावरती जमा होतात, मुद्रांक शुल्क लागू होत नाही आणि प्रतिभूतींच्या हस्तांतरणाच्या प्रक्रियेचा कालावधी कमी केला जातो व प्रतिभू प्रतिभूती व रोख रक्कम अनावश्यकपणे अधिक काळ गुंतून राहत नाही, कारण या गोष्टी सर्वस्वी ह्या इलेक्ट्रॉनिक्सच्या स्वरूपामध्येच करण्यात आल्यामुळे भागांचं हस्तांतरणाची प्रक्रिया किंवा ती कार्यपद्धत अत्यंत सोपी बनते. याच्यामध्ये वेळ लागत नाही, मुद्रांक शुल्क लागत नाही, कोणत्याही प्रकारचा आर्थिक भार त्याच्यामध्ये गुंतवणूकदाराला सहन करावा लागत नाही आणि कमी वेळेमध्ये जलद गतीने हस्तांतरण होऊ शकतो. हा फायदा गुंतवणूकदाराच्या दृष्टीने होऊ शकतो. चौथा मुद्दा आहे खात्यावरील अद्ययावत माहिती व सूचना. गुंतवणूकदाराला त्याच्या डी पीद्वारे तसेच डिपॉझिटरीद्वारे धारण केलेल्या प्रतिभूतींची आणि व्यवहाराच्या स्थितीची माहिती दिली जाते, कारण त्याच्या डीमॅट खात्यामध्ये या सगळ्या गोष्टींची माहिती प्राप्त झालेली असते. ती माहिती गुंतवणूकदाराला त्याने डीमॅट खाते उघडल्यानंतर तात्काळ समजू शकतो. त्यामुळे अद्ययावत माहिती किंवा सूचना या अद्ययावतरित्या त्या गुंतवणूकदारांना प्राप्त होतात, हा फायदा होतो. त्यानंतर कर्जास तारण. डीमॅट प्रतिभूती बँक आणि वित्तीय संस्था कर्जासाठी तारण म्हणून अग्रक्रमाने स्वीकारतात आणि व्याज आकारणीचा दर देखील कमी असतो. यामुळे कर्जास तारण देखील या सगळ्या गोष्टी, या प्रतिभूती या होऊ शकतात. वित्तीय संस्थांच्या कर्जासाठी तारण म्हणून त्या स्वीकारल्या जाऊ शकतात, हा फायदा होतो. संच खरेदीची आवश्यकता नाही. सम आणि व्यस्त संच लॉट्स स्वरूपामध्ये भागधारण करण्याची पद्धती नष्ट करते. म्हणजे संच खरेदी जी आहे लॉट स्वरूपामध्ये भागधारण करण्याची पद्धती इथे नष्ट करण्यात आलेली आहे आणि यामुळे त्याचे जे काही तोटे आहेत किंवा त्यामुळे होणारं जे नुकसान आहे ते नुकसान गुंतवणूकदाराला सहन करावं लागत नाही. त्यामुळे संच खरेदीची आवश्यकता यामध्ये नाही, हा फायदा गुंतवणूकदारांना होतो. नामनिर्देशन सुविधा. वैयक्तिक गुंतवणूकदार हा नामनिर्देशन सुविधेचा लाभ घेऊ शकतो. समजा गुंतवणूकदाराचा मृत्यू झाल्यास त्याचा वारस नोंद प्रक्रिया सुलभ होते. ते जे संक्रमण आहे ते संक्रमण त्याच्या कायदेशीर वारसास प्राप्त होते आणि त्याच्यामध्ये देखील वेळ लागत नाही, कारण ही इलेक्ट्रॉनिक्स जी काही पद्धती आहे या पद्धतीमुळे नामनिर्देशन सुविधा दिलेली असल्यामुळे संक्रमण जे आहे भागांचं असेल, कर्जरोख्यांचं असेल, सरकारी रोख्यांचं असेल, हे संक्रमण म्हणजेच प्रतिभूतींचं संक्रमण हे जलद गतीने होऊ शकतं. यासाठीच नामनिर्देशन सुविधा या भागपेढीमध्ये देण्यात आलेली असते. आणि शेवटचा गुंतवणूकदाराच्या दृष्टीने फायदा आहे स्वचलित जमा नावे.
प्रतिभूतीवर परिणाम करणाऱ्या कंपनीने केलेल्या बदलाच्या कृतीच्या बाबतीत गुंतवणूकदाराचे खाते आपोआप जमानावे केले जाते, यालाच कॉर्पोरेट ॲक्शन किंवा व्यावसायिक कृती असं म्हटलेलं आहे. कॉर्पोरेट ॲक्शनची काही उदाहरणं म्हणजे लाभांशाचं वाटप असेल, बोनस भागाचं वाटप असेल, हक्क भागाचं वाटप असेल, कर्जरोख्यांची परतफेड असेल, त्याची रक्कम जमा होणं असेल, विलिनीकरणासंदर्भात असेल आणि अधिग्रहणासंदर्भात असेल. तर स्वचलित जमा हे गुंतवणूकदारांच्या खात्यामध्ये आपोआपच केलं जातं, यालाच व्यावसायिक कृती असं म्हटलं जाईल. तर हा देखील फायदा गुंतवणूकदारांच्या दृष्टीने आपल्याला सांगता येऊ शकतो. तर भागपेढी पद्धतीचे अ आपण पाहिला गुंतवणूकदाराच्या दृष्टीने जवळपास आठ प्रकारचे फायदे त्यामध्ये आपल्याला दिसून येतात. कंपनीच्या दृष्टीने फायदे पाहूया. एक आहे अद्ययावत स्वरूपाची माहिती. गुंतवणूकदारांना अद्ययावत माहिती डिपॉझिटरीद्वारे पुरवली जाते. त्यामुळे गुंतवणूकदाराला आपल्याला कशा पद्धतीने कोणत्या कंपनीमध्ये किती भाग आपल्याला घ्यायचे, किती कर्जरोखे घ्यायचे याचा विचार करण्याच्या दृष्टीने ही अद्ययावत माहिती उपयुक्त ठरते. खर्च व श्रम यांची बचत, नवीन प्रतिभूती वाटप, बोनस वाटप, हस्तांतरण इत्यादीच्या वेळी प्रमाणपत्र मुद्रणासाठी म्हणजे प्रमाणपत्र तयार करण्यासाठी, त्याच्या वितरणासाठी खर्च येतो, वेळ लागतो, त्याला श्रम द्यावे लागतात, या सगळ्या गोष्टींची बचत होते. कारण भाग प्रतिभूती या अद्ययावत स्वरूपामध्ये म्हणजेच त्या इलेक्ट्रॉनिक्सच्या स्वरूपामध्येच धारण करता येत आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची बचत कंपनीच्या दृष्टीने होते, त्यामुळे कंपनीचाही याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. आणि तिसरा, उत्तम गुंतवणूकदार व कंपनी याचे नातेसंबंध. कं प्रमाणपत्र गहाळ झाल्यामुळे किंवा स्वाक्षरीत फरक पडल्यामुळे येणाऱ्या तक्रारी व विनंती निवारणामध्ये बराच वेळ वाचतो, जाणारा जो वेळ असतो तो वाचतो आणि त्यामुळे गुंतवणूकदारांशी अधिक चांगले संप्रेषण होऊन कंपनीची पतप्रतिष्ठा देखील वाढण्यास मदत होते. त्यामुळेच उत्तम गुंतवणूकदार कंपनी यांचे नातेसंबंध सुधारते आणि याचा फायदा कंपनीच्या दृष्टीने तो कायमस्वरूपी गुंतवणूकदार हा आपला गुंतवणूकदार राहतो आणि त्या गुंतवणूकदाराने आपल्या कंपनीची प्रतिष्ठा, नावलौकिक ही त्याच्या संपर्कात आलेल्या व्यक्तींशी शेअर केल्यामुळे कंपनीचा नावलौकिक वाढण्यास देखील मदत होते. दोघांनाही या इलेक्ट्रॉनिक स्वरूपाचा फायदा प्राप्त होत असतो. आणि शेवटचा, आंतरराष्ट्रीय गुंतवणूक. चांगल्या आणि जलद गतीने सेवा देऊन परदेशी गुंतवणूक देखील आकर्षित करता येऊ शकते. इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीमध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे की कोणत्याही प्रकारची सेवा आहे ही जलद गतीने होते, निर्णय प्रक्रिया जलद गतीने होते आणि त्यामुळे चांगली सेवा दिली जाते. त्यामुळे गुंतवणूकदार मग तो परदेशी असेल किंवा देशांतर्गत असेल तो त्या या सगळ्या सिस्टीममध्ये आकर्षित होतो आणि याचा फायदा कंपनीलाही होतो आणि गुंतवणूकदारांनाही होतो. अशा पद्धतीने भागपेढी पद्धतीचे लाभ आणि फायदे किंवा भागपेढी पद्धतीचं महत्त्व हे आपण पाहिलेलं आहे. धन्यवाद.